Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ॲडव्होकेट kailasmore यांची सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र प्रवक्तेपदी निवड. गेल्या अनेक वर्षांपासून सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात अनेक आंदोलनांच्या माध्यमातून गोरगरीब, वंचित विद्यार्थी, शोषित पीडित लोक, कामगार तसेच वकिलीच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका घेणारे ॲडव्होकेट kailasmore यांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर व महेशजी भारतीय सर यांनी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्य प्रवक्ते म्हणून निवड केली आहे. कोरोनाच्या कालावधीत रायगड जिल्ह्यातील अनेक शाळा, कॉलेज यांनी विद्यार्थ्यांची शैक्षणिक लुटमार सुरूच ठेवली होती. त्यावेळेस ॲडव्होकेट kailasmore यांनी सातत्याने पाठपुरावा करून हजारो विद्यार्थ्यांची फी माफ करून त्यांचे शैक्षणिक करिअर वाचवले. संपूर्ण महाराष्ट्रात गणवेश घोटाळा गाजला तो रायगड जिल्ह्यातील गणवेश घोटाळा बाहेर काढण्याचे काम सुद्धा ॲडव्होकेट kailasmore यांनीच केले. त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे करोडो रुपयांचे मोफत गणवेश संपूर्ण रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्राप्त झाले. RTE प्रवेशात सातत्याने जनजागृती करून गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्याकरिता तसेच RTE प्रवेशाची सर्वसामान्यांमध्ये जनजागृती करण्याचे श्रेय सुद्धा ॲडव्होकेट kailasmore यांनाच मिळते. सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील अनेक कंपन्यांकडून जे कामगारांना अन्याय होत आहे त्या कामगारांना न्याय देण्याची भूमिका ॲडव्होकेट kailasmore यांनी घेतली आहे. रायगड जिल्ह्यातील तसेच विशेष करून karjatमधील अनेक आंदोलने, मोर्चात ॲडव्होकेट kailasmore यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे आणि आजपर्यंत असा इतिहास राहिला आहे की ज्या आंदोलनात ॲडव्होकेट kailasmore तिथे अपयश कधीच नाही. ॲडव्होकेट kailasmore यांना राज्य प्रवक्तेपद जाहीर झालेले समजताच कर्जतकरांनी खूप मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच प्रत्यक्षात सुद्धा ॲडव्होकेट kailasmore यांची भेट घेतली. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.